नमस्कार श्रोतेहो, मी डॉक्टर आकांक्षा घुगरे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. श्रोतेहो, आपण सोरायसिसविषयी माहिती करून घेत होतो. सोरायसिसविषयी माहिती करून घेताना सोरायसिस नेमका काय असतो, तो कशा प्रकारे होतो, त्याची कारणं नेमकी काय असतात, त्याचे प्रकार कोणते कोणते आहेत, ह्या सर्वांविषयी आपण माहिती करून घेतली होती. आता हा जो सोरायसिस आहे याची लक्षणं नेमकी कोणती आहेत आणि होमिओपॅथीमध्ये सोरायसिसला कशा प्रकारे ट्रीट केलं जातं ह्याविषयी आपण माहिती करून घेणार आहोत. हे सर्व जाणून घेण्याच्या अगोदर एक कॉमन प्रश्न जो पेशंट मला नेहमी विचारतात की आमच्या घरात कोणाला तरी सोरायसिस झालाय, आम्ही सोबत राहतो, तर त्यांच्यामुळे आम्हाला सोरायसिस होऊ शकतो का? तर सगळ्यात पहिले आपण ह्या प्रश्नाचं उत्तर पाहूया. ह्याचं उत्तर आहे नाही. कोणाच्या तरी सोबत राहिल्याने किंवा सोरायसिसच्या पेशंटच्या सोबत राहिल्याने सोरायसिस तुम्हाला होऊ शकत नाही, कारण सोरायसिस हा संसर्गजन्य आजार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. सोरायसिस हा सोबत राहिल्याने पसरत नसतो. आता आपण आपल्या मुद्द्याकडे वळूयात. सोरायसिसची लक्षणं नेमकी कोणती असतात हे आपण जाणून घेऊयात. सोरायसिसच्या लक्षणांमधलं प्रमुख लक्षण ते म्हणजे स्किनवरती लालसर, जाडसर आणि सूजयुक्त चट्टे यायला सुरुवात होते. ह्या चट्ट्यांच्या भोवती प्रचंड प्रमाणामध्ये खाज यायला सुरुवात होते. त्याचबरोबर पांढरट चंदेरी रंगाचे पापुद्रे त्या ठिकाणी तयार होतात. ज्यावेळेला पेशंट ह्या चट्ट्यांच्या ठिकाणी खाज आली म्हणून खाजवतो त्यावेळेला हे जे पांढरट चंदेरी रंगाचे पापुद्रे असतात ह्यांचा भुसा खाली जमिनीवर पडलेला आपल्याला दिसतो. त्याचबरोबर त्वचा ही अत्यंत कोरडी होते. बऱ्याच वेळा त्वचेमध्ये क्रॅक्स पडतात आणि खाजवल्यानंतर किंवा त्या क्रॅक्समधून रक्तस्राव झालेला देखील आपल्याला पाहायला भेटतो. आता श्रोतेहो, ही तर होती लक्षणं. आता होमिओपॅथीमध्ये सोरायसिस कशा प्रकारे ट्रीट केला जातो, कोणते कॉमन मेडिसिन्स वापरले जातात ह्याविषयी आपण माहिती करून घेऊया. ज्यावेळेला सोरायसिसचा पेशंट होमिओपॅथिक डॉक्टरकडे येतो त्यावेळेला संपूर्ण त्याची केस हिस्ट्री घेतली जाते, त्याची व्हर्टिकल हिस्ट्री आणि त्याची हॉरिझॉन्टल हिस्ट्री. म्हणजे सोरायसिस हा कशा प्रकारे झाला, त्याची सुरुवात कशी झाली, शरीराच्या कोणत्या भागामध्ये सोरायसिस सगळ्यात पहिल्यांदा पाहायला गेला, फॅमिलीमध्ये कोणाला कुठला आजार होता का किंवा सोरायसिससारखा आजार कोणाला होता का, त्यानंतर त्याचं प्रोग्रेशन कसं झालं, कुठल्या भागावरती आणि कशा प्रकारे तो सोरायसिसचा पॅच वाढत गेला, हे आणि इतर अनेक असे प्रश्न विचारले जातात आणि त्यानुसार मग पेशंटची केस हिस्ट्री घेऊन सिम्पटम सिमिलॅरिटीनुसार पेशंटला औषध हे दिले जात असतं. आता असं देखील असलं तरी देखील काही कॉमन मेडिसिन्स आहेत ज्या मी देखील प्रॅक्टिसमध्ये अनुभवल्यात की खूप कॉमनली सोरायसिसमध्ये वापरल्या जातात आणि त्याचा अगदी उत्तम गुण आलेला आपल्याला पाहायला भेटतो. अशा मेडिसिन्सविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिली मेडिसिन आहे ती म्हणजे सल्फर. सल्फर ह्या मेडिसिनमध्ये जो पेशंट असतो, ज्याला आपण सल्फर देतो, त्याला खाजेचं प्रमाण हे अत्यंत जास्त असतं. त्याचप्रमाणे त्वचेवर लालसरपणा हा खूप जास्त आलेला आपल्याला पाहायला भेटतो. ज्यावेळेला पेशंट आंघोळ करतो किंवा ज्यावेळेला पेशंट उन्हात जातो, म्हणजे गरम ठिकाणी जातो, अशा वेळेला पेशंटचा जो त्रास असतो, जे खाज येण्याचं प्रमाण असतं, हे वाढलेलं आपल्याला पाहायला भेटतं. त्याचबरोबर पेशंटला गोड खायला खूप जास्त प्रमाणावरती आवडत असतं. त्यानंतर पुढची मेडिसिन आहे ती म्हणजे आर्सेनिकम अल्बम. आता आर्सेनिकम अल्बममध्ये सल्फरच्या थोडंसं उलटं आपल्याला पाहायला भेटतं, म्हणजे थंड ठिकाणी किंवा थंड हवेच्या ठिकाणी गेल्यानंतर पेशंटचा जो त्रास असतो हा वाढलेला आपल्याला पाहायला भेटतो. त्याचप्रमाणे रात्री 12 ते 2 ह्या दरम्यान पेशंटचा त्रास हा वाढलेला आपल्याला पाहायला भेटतो. त्याची जी इचिंग असते, जी होणारी जळजळ असते ही वाढते, ती इतकी वाढते की पेशंट रात्री झोपेतनं उठून देखील बसतो. त्यानंतर पुढची मेडिसिन आहे ती म्हणजे ग्रॅफायटिस. ग्रॅफायटिसमध्ये त्वचा ही अत्यंत कोरडी असते, त्या त्वचेमध्ये क्रॅक्स पडलेले आपल्याला पाहायला भेटतात. त्याचबरोबर त्या क्रॅक्समधनं ब्लिडिंग होत असते आणि जाडसर डिस्चार्ज देखील झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतो. पेशंट हा ओबेज असतो, ओबेसिटी असते, कॉन्स्टिपेशन असतं, म्हणजे पोट साफ न होण्याची समस्या देखील पेशंटला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटते. त्यानंतर पुढची मेडिसिन आहे ती म्हणजे पेट्रोलिनम. पेट्रोलिनममध्ये देखील त्वचा कोरडी असते, त्वचेवरती क्रॅक्स पडलेले असतात. हे क्रॅक्स डीप असतात, म्हणजे खूप खोलवरपर्यंत असतात आणि ते ब्लिडिंग असतात, म्हणजे तिथनं रक्तस्राव होत असतो. परंतु त्याचबरोबर ह्या क्रॅक्समधनं होणारा जो डिस्चार्ज असतो हा वॉटरी असतो, म्हणजे एकदम पातळ असा द्रव पदार्थासारखा होणारा हा डिस्चार्ज ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. म्हणजे पहिले जे मी तुम्हाला ग्रॅफायटिस सांगितली त्याच्या विरुद्ध इथे डिस्चार्ज आपल्याला पाहायला भेटतो. त्यानंतर पुढची मेडिसिन आहे ती म्हणजे रस्टॉक्स. आता रस्टॉक्स जर पाहायला गेले तर ही अर्थरायटिसमध्ये कॉमनली वापरली जाणारी मेडिसिन आहे. आता अर्थरायटिसची मेडिसिन कशासाठी, तर म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की सोरायसिस हा जेव्हा वाढतो त्यावेळेला बऱ्याच वेळा सोरियाटिक अर्थरायटिस देखील आपल्याला डेव्हलप झालेला दिसतो. म्हणजे ज्यावेळेला पेशंटला सोरायसिससोबत सोरियाटिक अर्थरायटिस डेव्हलप झालेला असतो, पेशंटला सांधे पेशंटचे आकडतात, पेशंटला सांध्यांमध्ये सूज यायला सुरुवात होते किंवा सांधे दुखायला सुरुवात होतात. सकाळी ज्यावेळेला पेशंट झोपेतनं उठतो त्यावेळेला सांधे आखडलेले असतात, सांध्यांमध्ये स्टिफनेस असतो. अशा वेळेला रस्टॉक्स सारखी मेडिसिन आपण पेशंटला देत असतो. त्याचबरोबर सांध्यांच्या ठिकाणी सूज आलेली असते आणि सोरायसिसचे चट्टे देखील आपल्याला पेशंटच्या अंगावर पाहायला भेटतात, त्यावेळेला आपण रस्टॉक्स वापरत असतो. त्यानंतर पुढची मेडिसिन आहे ती म्हणजे अँटीम क्रुडम. अँटीमोनियम क्रुडम ही कॉमनली नेल सोरायसिसमध्ये वापरली जाते, म्हणजे नखांचा जो सोरायसिस असतो त्याच्यामध्ये. इथे काय होत असतं की तुमची जी नखं असतात इथे सोरायसिस डेव्हलप होतो, त्यामुळे ती नखं काळी पडायला सुरुवात होते, नखं एकदम ड्राय होतात आणि एक सहजपणे ती तुटलेली आपल्याला पाहायला भेटतात. नखांमध्ये क्रॅक्स आलेले दिसतात, नखं ठिसूळ झालेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतात. अशा प्रकारच्या नेल सोरायसिसमध्ये अँटीमोनियम क्रुडम हे कॉमनली वापरलं जातं. आता श्रोतेहो, हे तर होती सोरायसिसची लक्षण आणि सोरायसिसमध्ये वापरले जाणारे काही कॉमन होमिओपॅथिक मेडिसिन्स. आता ह्या सोरायसिसमध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणते पदार्थ आहारामध्ये खाल्ले पाहिजेत, कोणते पदार्थ आहारातनं टाळले पाहिजेत, त्याचबरोबर कोणते पदार्थ अवॉइड केले पाहिजेत, आपल्या जीवनशैलीत कुठला बदल घडवला पाहिजे, हे सर्व पाहणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.